आमच्या पोरी शाळेत निघाल्यात पहा. हा त्या बघ. समीक्षा, शाळेला जातेस? ए इकडे बघ की बाई, शाळेला जाणार आणि येणार किती वाजता?
आता देणार.
हा
शाळेत सुटली बघ देणार.
काय
शाळेत सुटली बघ देणार.
अं, दप्तरात काय काय घेतलेस?
पुस्तक, पेन,
आणि
पडशील बा.
आणि काय?
अजून पुस्तक आणि पेन
हा
नक्की जाऊ.
सगळं घेतले.
आणि डबा
डबा माझा डबाच नाही.
ना?
नाही.
अं, मग
कशाला
हो
तुम्ही तुम्हाला उशीर होते, तिला घेऊन जा.
समीक्षा, ऐक की बाई, बोल की, सांग मला
हा काय?
ये गं इकडं.
दप्तरात काय काय आहे दाखव की.
कायच नाही.
काहीच नाही?
हम्म.
जरा उघडून दाखव की बाई मला. का ग?
एकच आहे माझ्याकडं.
बघूया तरी, मग माझ्याकडलं देते मी तुला पाटी पेन्सिल. काढ बघूया बाळा.
कशाला शाळेत जाणार आहे?
हा शाळेतच की जा, मग तुला देते की मी माझ्याकडलं.
शाळेत
आईला दाखव की काय काय आहे.
दाखव तरी काय काय आहे ते. हा
बघायला दोघं.
आईला दाखवत नाही.
मग येणार किती वाजता शाळेतून?
हो का त्यात
फोनला.
पाटली पेन्सिल.
पाटली?
हा
पाटली घेतलीस आणि पेन्सिल?
हो.
बघू दाखव.
पेन्सिल पण आहे.
पाटली कसली आहे दाखव तुझी.
पाटली आलूचा नाही, पिंक कलरचा आहे.
दाखव की बाई मला मग. दाखव की, लगेचच दाखव,
आईला दाखव की बाळ.
हा
लगेच दाखव, मग जा शाळेत ग.
नाही. हा
दाखव आपण दे ग तिला दप्तर काढून.
दाखव की बाळ आईला. व्हिडिओ करते ती आई. हं. हा वय तिथं दाखव, तिथं इथं दाखव असं काढून आईला काय काय आहे. हा चेन उघड, चेन काढ.
दप्तर कुणी आणलंय ग तुला हे?
ते आमच्या पप्पाने आणले.
होय. ओ काढ की दाखव बाई, बघू की उघड काय काय आहे दाखव.
चार,
अगो किती ओझं घेतलंयस ग.
दोन चार पाच दे.
दोन चार पुस्तकं दाखव बरं, उघड. येते ना काढायला चेन तुला?
देते की.
काढ हे.
हो का
हं, काय काय आहे दाखव मला.
हो का ते
काढून दाखव ग, बघूया की काय काय आहे.
वहिनी थांबा, परत आल्यावर करा व्हिडिओ.
हा हो का
झाले झाले.
हो का हो का.
ये बा.